nagpur - शहरात राज्यस्तरीय मिनी गोल्फ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. अनेक जिल्ह्यातील खेळाडूंनी यात सहभाग घेतला असून खासदार क्रीडा महोत्सवाअंतर्गत घेण्यात आलेल्या या स्पर्धेत 750च्या वर खेळाडूंनी सहभाग घेतला आहे.
केंद्रीय मंत्री आणि खासदार नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या 6व्या खासदार क्रीडा महोत्सवाअंतर्गत मिनी गोल्फ स्पर्धेला मंगळवारपासून सुरुवात झाली. मानकापुरातील विभागीय क्रीडा संकुलात सुरू असलेल्या या स्पर्धेत 15 वर्षाखालील, 19 वर्षाखालील आणि सिनियर फॉरवर्ड अशा विविध गटात खेळाडूंनी सहभाग घेतला. एकल, दुहेरी, मिश्र आणि सांघिक प्रकारातही सामने खेळण्यात आले. या स्पर्धेत 750हून अधिक खेळाडूंनी आपलं कौशल्य दाखवलं. 25 जानेवारी रोजी मिनी गोल्फ स्पर्धेचा समारोप होईल. त्यानंतर विजेत्या खेळाडूंना पदकं आणि रोख पारितोषिकांचं वितरण केलं जाईल.
ही संकल्पना आपले जे खासदार आहेत नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून हे आहे की जेणेकरून जास्तीत जास्त पोरांना याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे आणि प्रत्येक पोराचा सहभाग मिळून त्यांची खेळाडू वृत्ती जागृत झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त हा गेम वाढला पाहिजे. हे त्यांच्या संकल्पनेनुसार या खासदार महोत्सवामध्ये हा गेम घेण्यात आला.
मुली आणि मुले असे दोन गट टाकलेले आहेत. त्यामध्ये तीन गट. यामध्ये एकूण मेडल्स टोटल संख्या 240 मेडल्स आपले जाणार आहेत. ठीक आहे. त्यामध्ये 60 गोल्ड आहे, 60 सिल्वर आहे आणि 120 हे ब्रॉन्झ मेडल मिळाल्या जाणार आहे त्यांना. आणि टोटल जे प्राईज मनी आहे याचा हा 1,51,000चा प्राईज मनी याच्यामध्ये दिलेला आहे.
मिनी गोल्फ हा वास्तविक गोल्फ खेळाचाच एक प्रकार आहे. गोल्फ मोठ्या गवताच्या मैदानावर खेळला जातो, तर अगदी लहान जागेत मिनी गोल्फ खेळता येतो. यासाठी इथं 18 विविध प्रकारचे कोर्सेस म्हणजे खास मैदानं तयार करण्यात आली आहेत. मात्र या क्रीडा प्रकारात सर्वात कमी गुण मिळवणाऱ्या खेळाडूला विजेता घोषित केलं जातं.
माननीय रोड ट्रांसपोर्ट मिनिस्टर नितिन गडकरी जी ने हम सबके लिए अवेलेबल करके दिया है. छोटे बच्चों को आगे चल के बहुत फ़ायदा होगा इस गेम से. अभी इसी साल 37वें नेशनल गेम्स में ये गेम हिस्सा बन चुका है और maharashtra ने ही नेशनल चैम्पियनशिप जीती है इस साल की मिनी गोल्फ की. तो इसलिए छोटे बच्चों का जो भविष्य है वो ये गेम से आगे चलकर बहुत अच्छा होगा.
फ़ायदा मतलब उनको ये इसका जो फ्रेशर बच्चे हैं वो उनको इसकी आइडिया आ जाएगी कैसा खेलना है, कैसा नहीं खेलना है, उसके इसके रूल क्या है क्या नहीं.
nagpur आणि vidharbhaतील अनेक खेळाडूंनी मिनी गोल्फ स्पर्धेत चमकदार कामगिरी करत आपल्या शहराचं नाव उंचावलं आहे. त्याचबरोबर खासदार क्रीडा महोत्सवात या खेळाचा समावेश झाल्यानं इच्छुक स्थानिक खेळाडूंना देखील एक चांगली संधी निर्माण झाली आहे.